Hi guys, good morning. आजच्या आपल्या नवीन ब्लॉगमध्ये आपलं स्वागत आहे. आज ताईचा प्लॅन होता, सो आजचा आहे संडे. सो आज ताईचा प्लॅन होता की आज मिसळपाव बनवायचं. अं, ताईनं मिसळपाव बनवली आहे. ती बोलली होती की मम्मी पप्पा येणार तर मिसळपाव बनवून चारणार त्यांना. तर हे वेटिंगवर आहे, मम्मी पण वेट करत आहे, पप्पा पण वेट करत आहे. भूक लागली आहे ना?
हम्म.
हम्म. तर त्या वेट करत आहे. त्यांना खूप आवडते मिसळपाव, बट खूप दिवसानंतर रोहिणीताईच्या हाताची मिसळपाव, खरं लय भारी बनवते मिसळपाव, खरं एक नंबर बनवते मिसळपाव रोहिणीताई. खरं I am proud of you रोहिणीताई. आता खाऊन बघू कशी झाली, बट मला माहिती आहे ही चांगलीच बनवते. आता मम्मी पप्पाला खूप दिवसानंतर चारत आहे, मम्मी पप्पाला विश्वास पण नाही होत आहे की हिनं बनवली आहे मिसळपाव. सो आता आम्ही खातो. मस्त बनवली ना,
खरं बाई, गप ग, थांब की थोडी.
मस्त आहे ना?
रोहिणी रस्ता घे ना.
नवऱ्या मुलाचा भाऊ.
अहो मग ही दोघं आता एकटा झालाय.
ते काय ना, ह्याच्या आधी मुली बघायला ही दोघेच जात होती.
म्हणजे नवरी नवरा दोघं पण जवळचेच आहे. सो आता डोलीमधनं आणायचे, तुम्हाला दाखवतो कशी कशी पद्धत आहे की नाही.
आजचा संडे पुरा पाण्यामध्ये आहे आमचा, पूर्ण पाण्यामध्ये संडे आहे. बापरे बाप, आला परत पाणी, खूप वाढला इकडला पाणी. आम्ही दुपारी मिसळपाव खाल्ली होती, त्यानंतर झोपलो होतो. मग झोपल्यानंतर उठलो, उठल्यानंतर बघितलं तर पाणी चालू. मी आंघोळ पण केली होती, बाहेर जात होतो, आमचा प्लॅन होता बाहेर जायचं, आम्हाला हॉटेलमध्ये जायचं होतं. सो नाही झाला तो, पाऊसमुळे तो कॅन्सल झाला आहे आमचा प्लॅन. तर मी जेवण करत आहे. आज जेवणामध्ये काय विचारू मम्मीला. दुपारचं जेवण होतं, दुपारच्या जेवणामध्ये बेसन बनवलं होतं, बट आम्ही झोपलो होतो, त्यामुळे जेवलो नाही आम्ही. काय काय आता काय बनवत आहे?
आता अंड्याची भुर्जी.
अंड्याची भुर्जी म्हणजे चटणी ना?
हम्म.
ओके, तर अंड्याची भुर्जी बनवत आहे. तर मी स्वयंपाक बनवत आहे, पप्पा बसून आहे, ताई तिथं कपडे वाळू घालत आहे. तर आता थोड्या वेळामध्ये जेवतो आम्ही. पप्पा बोलले की लॅपटॉपवर कॉमेडी काहीतरी लावा बोलले, तर आम्ही मराठी कॉमेडी लावली आहे.
हे याची याची लय कॉमेडी भारी आहे.
सो सगळेजण बघत आहे, पप्पा बघत आहे, ताई, आणि इथं मम्मीचा स्वयंपाक पण झाला आहे. मम्मी स्वयंपाक झाला का तुझा?
हो.
आणि ती पण बघत आहे, ती कॉमेडी बघत आहे.
झालं.
अरे मग केवढा गरमा वाढला, मग कुठं जायचं जाऊ गरमीत? मला जून जुलै केवढा पाऊस, पावसाचा काही नियम आहे?
नंदीला पुराला मी वाहून.
आजच्या जेवणामध्ये आहे बेसन, चपाती, भात, लोणचं आणि अंड्याची चटणी आहे. सो पप्पा खाणार आहे, ताई खाणार आहे आणि मम्मी नंतर करणार बोलले जेवण. सो मी माझे श्रावण चालू आहे, सो त्यामुळे मी खात नाही आहे, तर मी जेवण करतो. जेवण झालं. आजचा संडे घरातच गेला, आई पप्पाचा, माझा, ताईचा पण. सो आज आमचं बाहेर जायचं प्लॅनिंग होतं, तर झालं नाही आमचं. तर बघू उद्या नाही तर परवा कुठे ना कुठे जाऊ मी बाहेर. सो आजचा ब्लॉग आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट करा आणि कमेंटमध्ये नक्की सांगा ब्लॉग आवडला असेल. Bye guys, good night.